दिवसापासून स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना हाल हाल करून त्या ठिकाणी मारण्यात आलं आणि परवाच्या दिवशी त्यांच्या मारहाणीचे फोटो ज्यावेळेस ते मृत्यूशी झुंज देत होते, तडफडत होते, त्यावेळेसचे फोटो आणि आरोपी त्यांचा मृत्यू त्यावेळेस एन्जॉय करत होते. कृष्णा आंधळे नावाचा आरोपी अजूनही फरार आहे. जयराम चाटे, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि वाल्या कराड हे सर्व आरोपी अटक आहे. ज्या पद्धतीनं शरीराला त्यांनी चटके देण्याचं काम केलं, पॅन्ट काढून त्या ठिकाणी गुप्तांगाला त्रास देण्याचं काम केलं, त्यांच्या शरीरावर अशी एकही जागा शिल्लक राहिली नव्हती की त्या ठिकाणी रॉडचे वळ दिसणार नाहीत. आणि एवढं भरीस भर की काय, ज्यावेळेस संतोष अण्णा देशमुख यांनी त्या आरोपीकडे विनंती केली, माझ्या मुलाबाळासाठी माझा हातपाय तोडा परंतु मला जिवंत सोडा, त्यानंतर अजूनही एखाद्या जुलमाप्रमाणे, जुलमी राजवटीप्रमाणे त्याला त्या ठिकाणी ठार मारण्याचं काम या हरामखोरांनी त्या ठिकाणी केलं. आणि ज्यावेळेस संतोष देशमुखनी पाणी मागितलं, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांनी पाणी मागितलं, तर त्या ठिकाणी त्याच्या तोंडामध्ये लघवी करण्याचं पाप या हरामखोरांनी केलेलं आहे. अक्षरशः परवा दिवशीपासून जेव्हा फोटो हे समाज माध्यमावर व्हायरल झाले तर कठोरातला कठोर माणूस सुद्धा त्या ठिकाणी रडलेला आहे. न्यूज अँकर करणारे महिला असतील, पुरुष असतील, ते सुद्धा बातमी करताना त्या ठिकाणी रडलेले आहे. महाराष्ट्रातला असं एक घर नाही आणि घरातला कोणताच व्यक्ती नाही की ज्याचे डोळे त्या ठिकाणी पालावलेले आहेत. खाकी वर्दीच्या लोकांचे सुद्धा डोळे पाणावले, तुमच्या अधिकारी लोकांचे डोळे सुद्धा पाणावले, अगदी मजुरी करणारा मजुराचे डोळे सुद्धा त्या ठिकाणी पालवले आणि सर्व समाजमान या ठिकाणी महाराष्ट्रातला हादरलेला आहे. अशी वेळ कुणावरही त्या ठिकाणी येऊ नये. आपण दुश्मनाच्या बाबतीतही असा विचार त्या ठिकाणी करत नाही. ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजी राजाला मारण्यात आलं, अगदी त्याही पेक्षा बेदकारपणे आज संतोष अण्णा देशमुख यांचे मारेकऱ्यांचे व्हिडिओ क्लिप्स आणि फोटो त्या ठिकाणी व्हायरल झाल्यानंतर किती क्रूरपणे ते त्या संतोष अण्णासोबत वागले असतील याची आपण कल्पना न केलेली बरी. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची पत्नी असेल, मुलगी असेल, मुलगा असेल, आई असेल, भाऊ असेल, यांच्या परिवारावर काय त्या ठिकाणी बीतली असेल, यांच्या परिवाराची काय हालत असेल याची आपण त्या ठिकाणी कल्पना करू शकत नाही. माझी आपल्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून माझी विनंती महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला राहणार आहे की सर्व जाफराबाद तालुक्यावासियाच्या वतीने नव्हे, संबंध महाराष्ट्राच्या वतीने विनंती आहे की आरोपीला 1 महिन्याच्या आत तात्काळ त्या ठिकाणी फाशी झाली पाहिजे. जो कृष्णा आंधळे नावाचा आरोपी फरार आहे आरोपी फरार आहे आणि पोलिसाला आरोपी सापडत कसा नाही? 15-15 दिवस त्यांचे मोबाईल चालू होते, त्यांना त्या कामी मदत कोणी केली? आमचा जाहीर आरोप आहे की 85 दिवस धनंजय मुंडे मंत्रिपदावर त्या ठिकाणी होते आणि मंत्रिपद हातात असल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी आरोपीला वाचवण्याचं काम केलं. आणि काल चार्जशीट फायनल झाली, काल चार्जशीट फायनल झाली म्हणून हा महामूर्ख धनंजय मुंडे म्हणतो की मी नैतिकतेच्या आधारावर नव्हे तर फक्त प्रकृती अस्वस्थामुळे मी राजीनामा दिला. अशा मूर्ख महामाणूस मंत्रिमंडळात नाही तर त्या विधानसभेत सुद्धा असता कामा नये. त्याचा जाहीर निषेध मी जाफराबाद तालुक्याच्या वतीने या ठिकाणी करतो आणि आपल्या माध्यमातून विनंती करतो की लोकांची मनं सध्या खवळलेली आहे. कुठल्याही क्षणी अश्रूचा बाण फुटू शकतो, कुठल्याही क्षणी कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते. म्हणून या तीव्र भावना आमच्या तुम्ही शासनाच्या लक्षात आणून द्या, एवढी विनंती या निवेदनाच्या माध्यमातून मी आपल्याला करणार आहे. आणि हे निवेदन आपण महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवावं. आजचा जो बंद होता हा सर्व धर्मियांनी, सकळ मराठा समाजांनी पुकारलेला बंद होता. या बंदला जाफराबाद शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी अगदी उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला. त्यांचे सुद्धा ऋण या ठिकाणी सकळ मराठा समाजाच्या वतीनं, सर्व धर्माच्या वतीनं त्यांना या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि प्रशासनानं सुद्धा या ठिकाणी चोख व्यवस्था ठेवली, त्यांचे सुद्धा ऋण या ठिकाणी व्यक्त करतो. फक्त विनंती एवढीच आहे की तीव्र भावना या आपल्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. या हरामखोर धन्या मुंडेचं करायचं काय? स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना न्याय, आरोपीला फाशी, वाल्या कराडला फाशी, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना न्याय, आरोपीला फाशी.
तसंच.